नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीसची जाहिरात आलेली आहे आणि बरेच विद्यार्थ्यांनी जवळपास फॉर्म भरलेले आहेत, पण काही गोष्टी महत्त्वपूर्ण असतात, त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जसे की पाच इम्पॉर्टंट गोष्टी आपण याच्या माध्यमातून पाहूया, ज्यामुळे तुमची निवड या ठिकाणी होऊ नाही शकत किंवा निवडीसाठी तुम्ही अपात्र देखील ठरू शकता. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, बॉम्बे हायकोर्ट स्पेशल आपण टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये लिपिक, चालक आणि तसेच शिपाई या पदासाठी सराव पेपर आहेत. टोटल तुम्हाला एकावन्न सराव पेपर मिळणार आहेत. जर तुम्ही लिपिकची घेतली तरी देखील एकावन्न आहेत, तुम्ही जर ड्रायव्हरची टेस्ट सिरीज घेतली तरी देखील एकावन्न आहेत आणि तुम्ही जर शिपाई पदासाठी टेस्ट सिरीज घेतली तरीसुद्धा तुम्हाला एकावन्न सराव पेपर या टेस्ट सिरीजमध्ये मिळत आहे. आणि लिपिकची फी आहे एकशे एकोणपन्नास रुपये, चालकची फी आहे एकशे पंचवीस रुपये, शिपाईची फी आहे नव्याण्णव रुपये. तर यामध्ये तुम्ही सराव पेपरची ही बॅच घेऊ शकता. नवीन पॅटर्नवर आधारित सर्वच्या सर्व प्रश्नांचा आपण समावेश केलेला आहे आणि तसेच मागील ज्या काही झालेल्या प्रश्नपत्रिका आहे त्यामधील देखील प्रश्नाचा सराव यामध्ये केलेला आहे. म्हणजे दोन्हीची तयारी तुमची लेखी परीक्षेची यामधून होऊ शकते. जर तुम्हाला ही टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर seven three five double zero three seven two seven two या नंबरवर कॉल करून तुम्ही याविषयी अधिक माहिती मिळवू शकता आणि तुमच्या नावाची नोंदणी करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, एक एक करून आपण बाब जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर संपूर्ण जाहिरात वाचून त्यामधील अटी शर्ती वाचाव्यात. तसेच जसे की पात्रता, शैक्षणिक कागदपत्रे, निवडीची पद्धत इत्यादी ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला अत्यंत वाचणं गरजेचं आहे. त्याचं रिझन म्हणजे काय, तर ऐनवेळी आपण पुढच्या स्टेपला जात असतो. सुरुवातीला आपला पेपर होतो, त्यानंतर आपली स्किल टेस्ट होत असते, नंतर जे काही आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असते आणि त्यानंतर आपली जी काही निवडीची प्रोसेस असते, मग निवड झाल्याच्या नंतर होणारी प्रक्रिया. तर या सर्व बाबी ऑलरेडी जाहिरातीमध्ये मेन्शन असतात, आपण त्या वाचत नाही आणि टप्प्याटप्प्यावर कोणकोणती कागदपत्रे आपल्याला लागतील किंवा काय काय गोष्टी आपल्याला कराव्या लागतील त्या संपूर्ण माहिती जाहिरातीमध्ये मेन्शन असते. म्हणून तुम्ही फॉर्म भरण्या अगोदर किंवा भरला असेल तर अधिकृत जी काही नोटिफिकेशन आहे, सेपरेट प्रत्येक पदासाठी नोटिफिकेशन आलेलं आहे. तुम्ही जर शिपाई पदासाठी भरलेला असेल तर त्याचं सेपरेट नोटिफिकेशन आहे, तुम्ही जर लिपिक पदासाठी भरलेला असेल तर त्याचंसुद्धा सेपरेट नोटिफिकेशन आहे. ते तुम्ही नोटिफिकेशन संपूर्ण वाचावी. त्या ते एकदा जर तुम्ही वाचलं तर कोणताही डाऊट तुमच्या मनामध्ये राहणार नाही. म्हणून सर्वात प्रथम जी काही जाहिरात आहे ती वाचणं गरजेचं आहे. आपण जर यासाठी डेडिकेटेड तयारी करतोय, आपण जर फॉर्म भरलाय तर आपलं ते पहिलं काम आहे जाहिरात वाचणे. आता जाऊया आपण आपल्या पुढच्या बाबीकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर भरलेल्या फॉर्मची प्रिंट काढून तसेच पेमेंट पावती सांभाळून ठेवावी. बरेच विद्यार्थी असे आहेत ज्यांनी फॉर्म भरला मात्र त्याची प्रिंटआउट ते जवळ ठेवत नाही. एकदा फॉर्म सक्सेस झाला की ते तसंच राहू देतात. पण पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जरी तुम्हाला सुरुवातीला फॉर्मची गरज नसली तरी मात्र जर तुम्ही एकदा का पेपर पास झाले तर त्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा फॉर्म आहे त्याची प्रिंटआउट लागत असते. त्यासोबतच जी काही आपण पेमेंट केल्याची पावती असते ती सुद्धा आपल्याला लागत असते. एकतर स्किल टेस्टच्या वेळेस सुद्धा ते आपल्याला कडून मागवू शकतात किंवा जेव्हा तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन राहील म्हणजे कागदपत्रांची पडताळणी, त्यावेळी सुद्धा तुम्हाला याची मागणी केल्या जाऊ शकते. म्हणून आपण जो भरलेला फॉर्म आहे त्याची प्रिंटआउट काढून ती तुम्ही सांभाळून फाईलला लावून ठेवावी. अन्यथा त्याची जी काही पी डी एफ फाईल आहे ती सुद्धा तुम्ही मेलवर वगैरे जर टाकून ठेवली तर तुम्ही ऐन वेळेवरती डाउनलोड करून घेऊ शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी याकडे फारसं लक्ष देत नाही, पण जर तुम्हाला शेवटच्या टप्प्यापर्यंत जायचं आहे तर नक्कीच फॉर्मची गरज लागणार आहे आणि त्या फॉर्मची प्रिंटआउट तुम्ही काढून ठेवा. लिंक जी आहे ती ॲक्टिवेट झालेली आहे. बरेच विद्यार्थी असे होते त्यांनी त्यांचा फॉर्म हा डाउनलोड केलेला नव्हता, तर आता संधी आपल्याकडे आहे, लिंक अवेलेबल झालेली आहे. सध्या फॉर्मची डेट जी आहे ती सोळापर्यंत एक्सटेंड करण्यात आली, म्हणून तुम्ही तुमचं जे काही लॉग इन करून आहे ते सध्या डाउनलोड करून ठेवू शकता. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे आपल्याला आपला फॉर्म हा प्रिंटआउट काढून जवळ ठेवायचा आहे. त्यानंतर पहा पुढची तिसरी आणि महत्त्वाची बाब, जर तुम्हाला तुमची निवड करून घ्यायची असेल तर आपल्याला माहीत पाहिजे तो म्हणजे अभ्यासक्रम. कोणतीही एक्झाम विदाऊट अभ्यासक्रमाशिवाय आपण क्रॅक करू शकत नाही. त्यासाठी कसा अभ्यासक्रम आहे, कोणकोणते विषय आहेत, कोणत्या विषयावर आधारित किती प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहे याची कल्पना आपल्याला असावी. आता हा अभ्यासक्रम तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे तर हा ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये आहे, म्हणून आपण सुरुवातीला सांगितलंय की नोटिफिकेशन तुम्ही वाचा. त्यामध्ये तुम्हाला कॉम्प्युटर असेल, त्यानंतर सामान्य ज्ञान असेल, नंतर गणित किंवा बुद्धिमत्ता आहे, इंग्रजी व्याकरण आहे, मराठी व्याकरण आहे इत्यादी सर्व विषयांचा उल्लेख केलेला आहे. तुम्ही जर लिपिक पदासाठी फॉर्म भरलेला असेल तर त्यामध्ये मॅथ, रिजनिंग म्हणजे ज्याला आपण गणित बुद्धिमत्ता असं म्हणत असतो, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण यामध्ये डिटेलमध्ये सुद्धा त्यांनी पॉईंट दिलेले आहे. मग ते शब्दरचना असो, वाक्यरचना असो किंवा ग्रामर असो, या सर्वांचा उल्लेख हा आपल्या ऑलरेडी नोटिफिकेशनच्या अंतर्गत सिलेबसमध्ये त्यांनी केलेला आहे. म्हणून तुम्ही ज्या पदासाठी फॉर्म भरलाय त्या पदाचा सिलेबस एकदा अवश्य वाचा, म्हणजे तुम्हाला परीक्षेची तयारी कशी करावी त्याचा अंदाज येऊ शकतो. हा झाला तिसरा महत्त्वाचा पॉईंट. त्यानंतर पहा चौथा आणि महत्त्वपूर्ण पॉईंट आहे ती म्हणजे टेस्ट सिरीज. लास्ट टाइम जो पेपर झालेला होता त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न येत होते, पण ऐनवेळी ते प्रश्न सोडवू शकले नाही. त्याचं कारण म्हणजे काय तर टाइम मॅनेजमेंट. प्रत्येक विद्यार्थ्याचा एकच प्रश्न होता तो म्हणजे की आम्हाला वेळ पुरला नाही. तर वेळ का पुरला नाही, कारण की तुम्ही जर ऑलरेडी सराव केलेला नसेल तर तुम्हाला ऐन टायमावर पेपर कठीण जाऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सराव करणं गरजेचं आहे. असं नाही की आपलीच घ्या, आपली टेस्ट सिरीजसुद्धा अवेलेबल आहे. कमी फीमध्ये आपण जास्तीत जास्त प्रश्नपत्रिका देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे इव्हन एकावन्न प्रश्नपत्रिका आपण शिपाईच्या तुम्हाला फक्त नव्याण्णव रुपयामध्ये देतोय, म्हणजे दोन रुपयामध्ये तुम्हाला एक सराव पेपर या ठिकाणी मिळतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही तुम्ही टेस्ट सिरीज घ्या, पण सराव करणं गरजेचं आहे. परीक्षेला जाण्यापूर्वी जर तुम्ही सराव केला तर तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे टाइम मॅनेजमेंट, दुसरं म्हणजे तुमचा चुका कमी होतील आणि परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट दिसू शकतो. म्हणून तुम्ही सराव करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. टेस्ट सिरीज घ्या आणि त्याचा सराव करा, म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या वेळी जास्तीत जास्त मार्क त्यामध्ये मिळवता येतील आणि सिली मिस्टेक्स तुमच्याकडून होणार नाही. दुसरं म्हणजे टायमाचं मॅनेजमेंटसुद्धा तुम्हाला करता येईल. तर हा झाला चौथा महत्त्वाचा पॉईंट. आणि सर्वात शेवटचा पॉईंट म्हणजे काय, वाचायचं तरी काय. जर आपल्याला आपली निवड करून घ्यायची असेल तर नेमका काय अभ्यास करावा, कोणती पुस्तके वापरावी. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, स्टडी मटेरियलच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर यामध्ये सर्वात मार्गदर्शक ठरतात तुमचे ते म्हणजे पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. तर जे काही झालेले पेपर्स आहेत ते जर तुम्ही एकदा वाचले, त्यामधील प्रश्नांचा दर्जा जर तुम्ही पाहिला तर तुमच्या असं लक्षात येईल की नेमकं काय वाचायचं आणि किती वाचायचं. प्रत्येक विषय हा आपल्याला डीपमध्ये जायचा नसून वरवरची माहिती जरी तुम्ही मिळवली, म्हणजे जी काही बेसिक माहिती आहे ती जरी तुम्ही मिळवली तरी जास्तीत जास्त मार्क्स आपण या परीक्षेमध्ये घेऊ शकतो. शिपाईचा जर आपण विचार केला तर शिपाईसाठी बेसिक प्रश्न येतात, पण प्रश्न मात्र हे जास्तीत जास्त विषयांवर आधारित असतात. त्यामुळे तुम्ही जर एकदा क्वेश्चन पेपर पाहिले तर त्यामधून तुम्हाला चांगली दिशा ही मिळू शकते. दुसरं महत्त्वाचं प्लॅटफॉर्म म्हणजे काय, तर आपल्याकडे आहे यूट्यूब. यूट्यूबच्या माध्यमातून आता यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही काय पाहू शकता, तर कॉम्प्युटरवर असणारे लेक्चर, जे काही मागील झालेले पेपर्स आहेत त्यावर आधारित असणारे लेक्चर, तर हे लेक्चर अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही करू शकता, पण त्यासाठी प्रॉपर तयारी करणं गरजेचं आहे. तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय, तर कॉम्प्युटरसाठी बरेच विद्यार्थी विचारताय की शिपाईला प्रश्न येतात पाच, त्यानंतर लिपिकला दहा प्रश्न येत असतात, म्हणजे कॉम्प्युटरचे वेटेजसुद्धा आपल्याला या परीक्षेमध्ये असतं. तर कॉम्प्युटरसाठी आपण काय वाचावं, कॉम्प्युटरची फक्त आपल्याला बेसिक माहिती मिळवायची असेल, जसं रॅम, रोम यांचा लॉंग फॉर्म वगैरे किंवा त्यांचे युजेस. त्यानंतर तर जर तुम्ही M S C I T केलेलं असेल तर त्याचं बुक तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता, किंवा तुम्ही जर टायपिंग वगैरे केली, केलेली असेल तर त्यामध्ये सुद्धा बेसिक कॉम्प्युटरची माहिती दिलेली असते, ती सुद्धा तुम्ही वाचून घेऊ शकता. यासाठी आपल्याला जास्त मोठं पुस्तक घ्यायचं नाही आहे, तर जे काही बेसिक पुस्तक आहे ते आपण वाचले तर जास्तीत जास्त मार्क्स आपण कॉम्प्युटरमध्ये सुद्धा घेऊ शकतो. आणि यूट्यूबवर व्हिडिओ जरी पाहिले तुम्ही तरी देखील हा विषय तुमचा चांगल्या पद्धतीने कव्हर होण्याची शक्यता आहे. राहिला प्रश्न मराठी व्याकरणाचा, तर मराठी आणि इंग्रजी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे सरांचं बुक तुम्ही वापरू शकता किंवा मोरा वाळंबे सरांचं आहे ते बुकसुद्धा तुम्ही मराठी व्याकरणासाठी वापरू शकता आणि इंग्रजी व्याकरणासाठी एम जे शेख सरांचं पुस्तक सु-, सुद्धा तुम्ही वाचू वापरू शकता. पण पहा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही पुस्तक आहे ते इतर परीक्षांसाठी सुद्धा तुम्हाला उपयोगी पडतील. या पुस्तकाची लेंथ खूप आहे, आता नेमकं काय विचारलं जातं हेही आपण सांगू शकत नाही, त्यामुळे तुम्ही प्रश्न वाचा, प्रश्नाची लेवल किती आहे ती तपासा आणि त्यानंतर जो काही आप-, आपला अभ्यास आहे तो तुम्ही करा. नंतर पहा जी केसाठी बरेच विद्यार्थी विचारत आहे की जी केसाठी नेमकं काय वाचावं, तर जी केसाठी तुम्ही तात्याचा ठोकळा किंवा इतर जे काही ठोकळे आहेत त्यांचा वापर करू शकता. जी के जर आपण पाहिलं तर रँडमली काहीही विचारलं जाऊ शकतं, म्हणजे महाराष्ट्रातली माहिती विचारली जाऊ शकते, न्यायालयासंबंधित माहिती विचारली जाऊ शकते. जर तुम्ही ड्रायव्हरसाठी फॉर्म भरताय तर त्या जर तुम्ही फॉर एक्झाम्पल मुंबईसाठी फॉर्म भरलेला असेल तर त्या ठिकाणचे तुम्हाला रस्तेसुद्धा विचारले जाऊ शकतात. टेक्निकल जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला सात ते आठ असतात ड्रायव्हरसाठी. शिपाईसाठी जर आपण विचार केला तर विज्ञानसुद्धा तुम्हाला आहे. तर अशा पद्धतीने जे काही आपले बेसिक विषय आहेत त्यावर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यासाठी एक स्पेशल बुक नसून प्रत्येक विषयासाठी सेपरेट सेपरेट बुक आहेत, पण ते बुक फार मोठे आहेत त्यामुळे तितकी वाचण्याची गरज नाही. तर ते तुम्हाला कोण सांगेल की किती वाचावं, ते म्हणजे पी वाय क्यू. तर अवश्य तुम्ही एकदा पी वाय क्यू झालेले पेपर पहा, त्यामध्ये प्रश्न पहा आणि त्यानंतर जे काही पुस्तक आपण बघतोय त्याच्या माध्यमातून करा, यूट्यूबच्या माध्यमातून करा किंवा ज्याही माध्यमातून तुम्हाला पॉसिबल असेल त्या माध्यमातून तुम्ही तुमचा अभ्यास करू शकता. जो जास्त मार्क्स मिळवेल त्याचीच निवड यामध्ये होणार आहे. कॉम्पिटिशन भरपूर आहे, अर्जही जवळपास चार लाखाच्या घरात पोहोचलेले आहे, यावरून तुम्हाला स्पर्धा कळेलच. जर तुम्ही जास्तीत जास्त चांगले मार्क्स मिळवले तरच तुम्ही पुढील स्टेपसाठी क्वालिफाय होऊ शकता, अन्यथा जर तुम्ही कमी मार्क्स मिळवले तर पुढील स्टेपसाठी किंवा पुढील प्रक्रियेसाठी तुम्हाला बोलवलं जाऊ शकत नाही. म्हणून चांगला अभ्यास करा. तुम्ही कोणत्या पदासाठी फॉर्म भरलाय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे इतरांना सुद्धा त्याबद्दल अंदाज येईल आणि तुम्ही अभ्यास सुरू केला काय, नेमकं तुम्ही काय वाचताय तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.